Good evening everyone. Global online Spardha Pariksha चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मी तुमचे एज्युकेटर धरती. तर आजचा व्हिडिओ आहे महाराष्ट्र लॉ सी ई टी दोन हजार चोवीस पाच वर्ष या एक्झामसाठी आणि टॉपिक असणार आहे Classification, वर्गीकरण. आता Classification आपला हा चौथा टॉपिक, चौथं लेक्चर सुरू आहे. ओके, त्या तीन लेक्चर्समध्ये आपण नंबर्स पाहिले, वर्ड्स पाहिले, त्यासोबतच अल्फाबेट्स पाहिले, या सर्व गोष्टी पाहिल्या. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण डायग्राम्स पाहू. ओके, समजलं का? तर आता जे स्टुडंट्स आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते, जर तुम्ही महाराष्ट्र लॉसाठी सी ई टीसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुमच्या प्रिपरेशनसाठी एक आम्ही कंप्लीट कोर्स घेऊन आलो आहोत. त्यामध्ये तुम्हाला live video lectures, recorded lectures, त्यासोबतच fifty plus full syllabus test series आणि M C Q question bank या सर्व गोष्टी मिळतील. त्यासोबतच फुल सिलेबस नोट्स देखील मिळते. या नोट्स मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल होतील आणि या कोर्सची फीस फक्त दोन हजार रुपये आहे. आधी कोर्सची फीस चोवीसशे रुपये होती, पण आता डिस्काउंट प्राइस सुरू आहे, सो ती प्राइस फक्त दोन हजार रुपये आहे. ओके, अजून कोर्सबद्दल काही माहिती हवी असेल किंवा कुठल्याही प्रकारचे डाऊट असेल तर मी स्क्रीनवरती दोन नंबर दिले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप थ्रू कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आता हा कोर्स ॲक्सेस कसा करायचा किंवा एनरोल कसा करायचा, तर त्यासाठी ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करा. त्यानंतर ॲप्लिकेशन ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर नाव आणि नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस समोर येईल. पहा, असा इंटरफेसच्या पहा डाउनवर्ड साईडला स्टोअर असा आयकॉन असेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोर्सेसचं पेज ओपन होईल. कोर्सेसच्या पेजच्या सर्च बॉक्समध्ये सी ई टी असं टाईप करा. सी ई टी टाईप केल्यानंतर तुम्हाला चार सी ई टीचे कोर्सेस अवेलेबल होतील. त्यामधला Maharashtra L L B five years हा कोर्स आपला असेल, तो कोर्स ओपन करा आणि तो कोर्स एनरोल करा. त्यानंतर कोर्सचे सर्व गोष्टी तुम्हाला ॲक्सेस होतील.
ओके, चला तर टॉपिककडे वळूया. तर आपण वेगवेगळे चार टाईपचे क्वेश्चन्स पाहिले होते. पहिल्या टाईपचा पाहिला होता वर्ड्स असतात त्यात, सेकंड टाईपचा पाहिला होता नंबर्स असतात किंवा, आणि थर्ड एक पाहिला तो म्हणजे अल्फाबेट्स, म्हणजे ज्याला एबीसीडी असं म्हणतात. आता फोर्थ टाईपचं पाहू, डायग्राम्स पाहू आपण. ओके ओके तर आता ह्या टॉपिक या लेक्चरमध्ये आपण डायग्राम्सवरती क्लासिफिकेशनचे क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. तर पहा आता पहिला प्रश्न काय म्हणतोय, choose the figure which is different from the rest. म्हणजे पहा इथे पाच ऑप्शन दिलेले आहेत, पाच डायग्राम दिलेले आहेत, पाच फिगर दिले आहेत, त्यामधली अशी डायग्राम आपल्याला चूज करायची ती बाकी चार पेक्षा ती वेगळी आहे. समजलं का? चला बरं आता फाइंड आउट करा, चला बरं फाइंड आउट करा. पहा आता आपल्याला जे डायग्राम दिलेत, फर्स्ट डायग्राम दिलेली आहे, राईट आहे. आता जर आपण त्या कन्सिडर केला, वरच्या पिन आहे तसं कन्सिडर केलं, ज्या अशा आहेत, काय अशा आहेत, त्याला जर पिन कन्सिडर केला तर पहा इथे किती साईड आहेत, फर्स्ट डायग्राम मध्ये पाच साईड आहेत आणि पिन किती आहेत, पाच आहेत पिन. परत सेकंड डायग्राम मध्ये तीन साईड तीन पिन, थर्ड डायग्राम मध्ये चार साईड चार pin, fifth diagram fourth diagram मध्ये सॉरी सहा साईड आहेत सहा पिन आहेत आणि यामध्ये चार साईड आणि चार पिन आहेत. पहा इथे तर सगळ्यांमध्ये इक्वल साईड आणि इक्वल जेवढ्या साईड आहेत तेवढ्या पिन्स आहेत, राईट आहे का? ओके, हे पण राईट आहे. मग याचा डिफरन्स काय आहे पहा बरं डायग्राम मध्ये. तर डिफरन्स आहे की पहा इथे जर फर्स्ट डायग्राम मध्ये तुम्ही पाहिलं तर ही वर्टेक्स वरती म्हणजे जिथं कोन तयार होतो तिथं पिन लावलेले आहेत. इथे पहा इथे बीचोबीच म्हणजे साईडच्या मध्यभागी लावलेले आहेत पिन्स. परत थर्ड डायग्राम मध्ये पण मध्यभागी लावलेले आहेत, फोर्थ डायग्राम मध्ये पण मध्यभागी लावलेले आहेत आणि फिफ्थ डायग्राम मध्ये पण मध्यभागी लावला. फक्त जी फर्स्ट डायग्राम आहे तिथे वर्टेक्सला लावलात पहा पिन्स, म्हणून ऑप्शन ए हा इथे करेक्ट असेल. समजलं का? म्हणजे फर्स्ट डायग्राम ही बाकीच्या चार डायग्राम पेक्षा वेगळी असेल. ओके, चला तर पुढचा प्रश्न पाहू. Choose the figure which is different from the rest of the figures. पहा आता इथे तीन डायग्राम दिले आहेत. फर्स्ट आहे ही, सेकंड आहे, थर्ड आहे, फोर्थ आहे, फिफ्थ आहे. आता तुम्ही जर लक्ष देऊन पाहिलं तर एक तुम्हाला कन्सेप्ट माहिती आहे का, parallel lines, parallel lines. Okay, तर पॅरलल लाईन्सची कन्सेप्ट काय असते हो? पॅरलल म्हणजे एका समोर एक लाईन ज्या कधीच एकमेकांशी भेटत नाहीत. पहा, जर या लाईन आहेत, जर या दोन पॅरलल असतील, मग एक्झॅक्ट स्ट्रेट नाही निघाली तर त्या दोन लाईन कधीही भेटत नाहीत. पहा, दुसरी कुठची कशी दोन लाईन्स घेतल्या आपण, ही अशी एक घेतली तर पहा ही इकडे जाऊन आणि परत ही इकडे जाऊन नंतर मिळणार जर दोन लाईन. आता पहा, फर्स्ट लाईन आहे पॅरलल लाईन्स आहेत, फर्स्ट डायग्राम मध्ये पॅरलल लाईन्स आहेत, परत सेकंड मध्ये पॅरलल आहेत, ह्या पण मिटत नाही. पण थर्ड डायग्राम पहा अशी आहे, असं आहे आणि असं आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या इकडे गेल्यावरती आणि परत ही जर अशी स्ट्रेट गेल्यावरती पहा याच डायग्राम मध्ये पाहू, सॉरी एक मिनिट, असं केलं आणि परत ही इकडे गेल्यावरती या कुठेतरी भेटतायत, कुठे काय होईना या भेटतायत, म्हणून ही पॅरलल आहे का? नाहीये. परत ही आहे फोर्थ नंबरची डायग्राम पॅरलल लाईन्स आहे, फिफ्थ नंबरची डायग्राम मध्ये देखील पॅरलल लाईन्स आहेत, फक्त जो थर्ड ऑप्शन आहे त्याच्यामध्ये पॅरलल लाईन्स नाही आहेत, म्हणून ऑप्शन इथे सी हा करेक्ट असेल. समजलं का सगळ्यांना? रिस्पॉन्स करा चला. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहू, नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा. पहा इथे choose the figure which is different from the rest of the figures असं आपल्याला विचारलंय. आता इथे पहा पाच फिगर दिलेले आहेत, पाच डायग्राम दिलेले आहेत, त्यामधली अशी कुठली एक डायग्राम आहे जी वेगळी आहे असं विचारलंय. पहा बघूनच कळते की कुठली वेगळी असेल. जर आता तुम्ही इथं पाहिलं, ज्या याला काय म्हणायचं, पिन्स ऑर लाईन्स म्हटलं तर या लाईन्स आहेत फर्स्ट डायग्राम मध्ये इक्वल डिस्टन्स वरती ठेवलेल्या आहेत, बरोबर आहे. एक जर याला बॉम्ब म्हटलं आपण तर या त्याला ज्या पिन्स लावलेल्या आहेत त्या इक्वल डिस्टन्स वरती आहेत. सेकंड नंबर वरती डिस्टन्स कमी आहे, पहा या दोन मध्ये जास्त आहे, परत त्यांच्यामध्ये कमी आहे, यांच्यामध्ये कमी आहे, यांच्यामध्ये कमी आहे, राईट. परत इथे जा, इथे गेल्यावरती काय इक्वल डिस्टन्स वरतीच आहेत पिन्स, ओके. परत या बॉम्बला पण तसंच आहे, इक्वल डिस्टन्स वरती लावलेला आहे. परत फिफ्थ डायग्राम मध्ये पण तसंच आहे, पहा इथे पण इक्वल डिस्टन्स वरती पिन्स लावलेले आहेत, दिसतंय का? पण फक्त जो सेकंड डायग्राम असेल तिथे इक्वल डिस्टन्स वरती पिन्स लावलेले नाहीयेत, म्हणून इथे करेक्ट ऑप्शन कुठला असेल तर बी ऑप्शन, म्हणजे सेकंड डायग्राम ही ऑड मॅन आउट असेल, बाकीच्या ऑप्शन पेक्षा वेगळी असेल, बाकीच्या डायग्राम पेक्षा वेगळी असेल. समजलं का? ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन पाहू. Which shape is different from the other shapes?
Which shape is different from the other shapes असं आपल्याला म्हटलेलं आहे, राईट आहे का? आता पाहिजे फर्स्ट डायग्राम आहे, फर्स्ट स्क्वेअर आहे, नंतर रोम्बोस आहे, नंतर पॅरलेलोग्राम आहे, नंतर रेक्टँगल आहे, नंतर किती साईड आहे ते सिक्स, म्हणजे हेक्झागॉन आहे. ओके, आता याच्यामध्ये वेगळी डायग्राम कोणती असेल पहा. सगळ्यांच्या लेंथ सेम आहेत का? लेंथ सेम आहेत का? चला आन्सर फाइंड आउट करा. किंवा पहा याला स्क्वेअरला साईड किती येतो? चार साईड आहेत. रोम्बसला साईड किती आहेत? तर चार आहेत. परत याला पॅरलेलोग्रामला चार साईड आहेत. रेक्टँगलला किती साईड आहेत? तर चार साईड आहेत. फक्त जो हेक्झागॉन आहे त्याला किती साईड आहेत? तर सहा साईड आहेत. म्हणून वेगळी डायग्राम कुठली येईल? तर ई येईल, बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन कुठला असेल? तर शेप ई, म्हणजे ऑप्शन फिफ्थ नंबरचा, म्हणजे ई जर ऑप्शन असेल तर तो येईल. समजलं का? ओके, काही डाऊट असेल तर विचारा. चला चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करू आता. Which of the following shapes is different from the other shapes? आता आपल्याला असा क्वेश्चन आहे, त्याच्यातलं करेक्ट आन्सर फाइंड आउट करायचंय. पहा इथे एक काय म्हणतात त्याला, अंडा शेप मध्ये एक शेप मध्ये आपल्याला डायग्राम दिली आणि त्याला एक लाईन आहे आत. इथे परत हाय हेक्झागॉन, हेक्झागॉन दिला आणि मध्ये एक लाईन दिली आहे. ही डायग्राम काहीतरी वेगळीच आहे. हे सिलेंडर शेप मध्ये आहे आणि इथे एक लाईन दिली आणि परत इथे काहीतरी आहे, दोन रोम्बस येते पहा, इथे एक आणि इथे एक, आणि त्याच्यामध्ये एक लाईन दिली आहे, बरोबर आहे. पहा आता जर पहिला दोन्ही सगळ्या जर डायग्राम पाहिला, ऑब्झर्व केला तर फर्स्ट ही इक्विलेटरल डायग्राम आहे, म्हणजे जी डायग्राम आहे ती दोन इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड झाली आहे. सेकंड पण दोन इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड झाली आहे. थर्ड होती का डायग्राम? तर नाही होत थर्ड इक्वल, दोन इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड. परत डी नंबरची ऑप्शनची होती पहा, इथून दोन इक्वल पार्ट्स मध्ये होती. परत ई ही पण दोन इक्वल पार्ट्स मध्ये होती डायग्राम, बरोबर आहे. पण फक्त ऑप्शन जी सी आहे ती फक्त जी अशी आहे डायग्रामची दोन इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड होत नाही, म्हणून इथे करेक्ट ऑप्शन कुठला असेल तर ऑप्शन सी, म्हणजे थर्ड ऑप्शन नंबर हा करेक्ट असेल. समजलं का?
चला आता पुढचा प्रश्न पाहू. Which of the following shapes is different from the other shapes? पहा इथे पाच दिलेले आहेत. फर्स्ट आहे रेक्टँगल, सेकंड आहे रोम्बस, थर्ड आहे स्क्वेअर, फोर्थ आहे ट्रायंगल आणि फिफ्थ आहे तो म्हणजे हेक्झागॉन. तर यातला वेगळा ऑप्शन कुठला असेल, वेगळी डायग्राम कुठली असेल ते आपल्याला ओळखायचं आहे. आता पहा ह्याच्या साईड्स पहा, रेक्टँगलच्या दोन साईड्स इक्वल असतात, ही ही इक्वल आहे आणि ही ही, ओके बरोबर आहे. याच्या चारही साईड्स इक्वल आहेत, याच्या पण चारही साईड इक्वल आहेत, याच्या चारही साईड इक्वल आहेत आणि जी फिफ्थ नंबरची ई ई शेप आहे त्याच्या पण पाच सहाही साईड सेम आहेत. मग इथे वेगळी कोणती येईल हो? वेगळी ऑब्विसली आहे ती ए येईल डायग्राम. का शेप ए वाला येईल का? कारण त्याच्या दोन साईड इक्वल आहेत आणि दोन वेगळ्या आहेत, बरोबर आहे. त्याच्या सगळ्याही रेक्टँगलच्या सगळ्याही साईड इक्वल नसतात, स्क्वेअरच्या असतात. सो मग इथे ऑप्शन कुठला असेल तर शेप ए, बरोबर आहे, म्हणजे फर्स्ट ऑप्शन हा करेक्ट असेल. समजलं का? चला आता नेक्स्ट क्वेश्चन पाहू. इथे पहा ॲरोज दिलेले आहेत आपल्याला, राईट आहे. चला दोन एक मिनिट देते, तीस सेकंद देते, सॉल्व्ह करायचा ट्राय करा तोपर्यंत तुम्ही. पहा फर्स्ट डायग्राम. आता पहा तुम्हाला घड्याळाची क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज ही कन्सेप्ट माहिती आहे का? क्लॉकवाईज मध्ये कसं असतं? क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने, म्हणजे जर घड्याळा घड्याळाचा काटा आपला असा असा जातो या डायरेक्शनने, बरोबर आहे. आणि अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज पहा अँटी क्लॉकवाईज म्हणजे अँटी म्हणजे विरुद्ध, म्हणजे क्लॉकवाईज. आता जशी घड्याळाची दिशा आहे त्याच्या विरुद्ध दिशा, म्हणजे जर अशी जात असेल तर ती झाली अँटी क्लॉकवाईज. आता इथे पहा फर्स्ट जी डायग्राम आहे ए ऑप्शन मध्ये, म्हणजे ए जी शेप मधली डायग्राम आहे ती कसं आहे क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये, म्हणजे इथे सी लिहा. परत हा कसा आहे अँटी क्लॉकवाईज आहे, म्हणजे इथे ए लिहा. परत हा कसा आहे असा आहे, राईट आहे, म्हणजे हा काय झाला क्लॉकवाईज झाला. हा पण क्लॉकवाईज आहे, पहा इथून असं जाईल, राईट आहे. हा काय झाला, हा पण क्लॉकवाईज आहे, कसा तर असा करून असाच जाईल, राईट आहे. पहा E diagram, D diagram, C di C सी डायग्राम, परत ए डायग्राम, या सगळ्या कशा आहेत तर क्लॉकवाईज डायरेक्शनने जाणार आहेत. म्हणजे बी आहे ऑप्शन मधली बी डायग्राम आहे किंवा बी शेप मधली जी डायग्राम आहे ती फक्त कशी आहे, ती अँटी क्लॉकवाईज आहे. म्हणून ऑप्शन इथे वेगळा कुठला असेल तर बी ऑप्शन असेल. समजलं का? ओके, चला काही डाऊट्स असेल तर विचारा आणि रिस्पॉन्स करा. जान्हवी right answer. चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करू. आपलं रोज सकाळी असतं लेक्चर आणि आज लाईव्ह लेक्चर उशिरा ठेवलंय, त्यामुळे मे बी बरेचसे विद्यार्थी नाही आहेत. आणि उद्या लेक्चर नियरली मी पहा नऊला ठेवेल. ओके, लाईव्ह लेक्चर नऊला असेल, सो अटेंड करा नऊचं लेक्चर. चला आता नेक्स्ट क्वेश्चन पाहू. Choose the figure which is different from the rest. पहा वेगवेगळ्या आपल्याला फिगर दिल्यात, आपल्याला त्याच्यामधली करेक्ट फिगर फाइंड आउट करायची. पहा फर्स्ट डायग्राम दिली, त्याच्यामध्ये काय सर्कल आहे, सर्कलमध्ये सर्कल हा आहे आणि त्याच्यामध्ये एक लाईन पास केली आहे. पहा ही लाईन पास केली. सेकंडमध्ये सुद्धा तसंच एक सर्कल आहे आणि ती दोन लाईन काय दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड करते, बरोबर आहे. हा एक सर्कल आहे आणि एक लाईन आहे, त्यांना पण दोन इक्वल पार्ट्समध्ये डिवाइड करते. आता इथे एक परत सर्कल आहे आणि ही जी ला इथे पण लाईन एक ड्रॉ केली, पण इथे दोन वेगवेगळ्या शेपमध्ये लाईन डिवाइड झाली आहे, बरोबर आहे. परत इथे जो आहे ती पण दोन इक्वल पार्ट्समध्ये डिवाइड झाली आणि इथे पण पहा ती लाईन दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड झाली. फक्त जो ऑप्शन सी आहे ती लाईन त्या डायग्राममध्ये दोन लाईनमुळे दोन इक्वल पार्ट झाले नाहीयेत. सो म्हणून ऑप्शन कुठला असेल तर सी हा करेक्ट ऑप्शन असेल. समजलं का? राईट आहे जान्हवी तुमचा आन्सर. चला तर पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न सॉल्व्ह करा. Choose the figure which is different from the rest of the figures. पहा पाच फिगर दिलेत. फर्स्ट मध्ये ए आहे लेटर, सेकंड मध्ये एफ आहे, थर्ड मध्ये झेड आहे, फोर्थ मध्ये ए आहे आणि फिफ्थ मध्ये एन आहे. पहा आता जर फर्स्ट ए पाहिलं, ए जर असेल, ए जर असेल, ओके, ए जर आहे तर पहा आता ए जो आहे तो कसा दोन इक्वल पार्ट मध्ये डिवाइड होतोय का? होतोय, बरोबर आहे. पहा हा ही साइड आणि ही साइड दोन इक्वल असतील. परत आपण जर घेतलं एफ, एफ घेतलं, बरोबर आहे. एफ ला दोन इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करता येते का? पहा असं जरी केलं तरी नाही करता येणार, असं जरी केलं तरी नाही करता येणार, राईट आहे. परत गेलो तर आपण झेड वरती, झेड वरती गेलं. आता झेडला पहा दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड करता येते का, तर हो करता येतं. हे दोन इक्वल पार्ट होतात, किंवा असं जरी केलं तरी दोन इक्वल पार्ट होतात. झेड इथे माझी एक्झॅक्ट येत नाहीये, पण दोन इक्वल पार्टमध्ये आपल्याला डिवाइड करता येतं. पहा जो हा आहे पार्ट तो आणि हा जो पार्ट आहे तो दोन्ही इक्वल असतील, राईट आहे. परत जर घेतला आपण ई, ई आहे, ओके, ई ला करता येतं का, पहा दोन इक्वल पार्टमध्ये इथून जर मधून घेतलं आपण लाईन, इथं दोन इक्वल पार्टमध्ये झाली. परत एन जर घेतलं, आता पहा एन इथं एन आहे, राईट आहे, हा एन आहे, मग याला इक्वल पार्टमध्ये करता येते का, तर हो. पहा इथून, सॉरी, हा इथे म्हणजे हे बघा हा आणि हा दोन इक्वल पार्ट झालेत, म्हणून इथे वेगळा ऑप्शन कुठला येईल तर एफ येईल, म्हणजे ऑप्शन बी. समजलं का, कारण तो दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड होत नाही. जान्हवी सी कसं आहे, अच्छा तुम्ही लास्ट क्वेश्चन म्हणताय का, ओके. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहू. जान्हवी, वैष्णवी तुम्ही नवीन आहेत का लेक्चरला आपल्या, कारण रोज आपलं सकाळी लेक्चर होतं आणि त्या लेक्चरला तुम्ही मे बी नसता. Okay, anyways next question solve करू. Choose the figure which is different from the rest of the figures. पहा पी आहे, नेक्स्ट आहे ई आहे, नेक्स्ट I आहे, त्याच्यानंतर ओ आहे आणि यू आहे. इथे पण पहा लास्ट क्वेश्चनचं लॉजिक लावा. चला आता जर पहिली डायग्राम पाहिली आपण, पहिल्या डायग्रामला दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड करता येतं का, नाही करता येत. सेकंड डायग्रामला करता येतं, पहा असं जर केलं तर दोन इक्वल पार्ट होतात. परत थर्ड डायग्रामला पण करता येतं. थर्ड डायग्रामला करायला दोन वे आहेत, एक हॉरिझॉन्टली कट करता येतं आणि व्हर्टिकली पण कट करता येतं. फोर डायग्रामला तुम्हाला कितीही वेजनी इक्विलॅटरल मध्ये करता येत, असं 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 असं, ओके. आणि फिफ्थ मध्ये पण दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड करता येतं हॉरिझॉन्टली केल्यावरती, कट केल्यावरती. म्हणून इथे ऑप्शन कुठला वेगळा असेल तर ए ऑप्शन हा वेगळा असेल, का, कारण तो दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड होत नाही. ओके, म्हणून इथे ऑप्शन ए हा करेक्ट असेल. समजलं का? चला आता पुढचा प्रश्न पाहू. Choose the figure which is different from the rest of the figures. Right Vaishnav, Vaishnavi answer A. Okay, चला आता पुढचं क्वेश्चन सॉल्व्ह करा.
आता इथे जर ऑब्झर्व केलं तर पहा फर्स्ट डायग्राम मध्ये ॲरोज किती आहेत? One two three four five. किती ॲरोज आहेत? पाच आहेत. इथे वन टू थ्री फोर चार ॲरोज आहेत. ओके, इथे one two three four five, इथे फाय ॲरोज आहेत. परत इथे one two three four five, इथे फाय ॲरोज आहेत. आणि इथे one two three four five, इथे पण फाय ॲरोज आहेत. पहा मग इथे वेगळी डायग्राम कुठली असेल? कुठली असेल तर ऑब्व्हियसली बी ऑप्शन मधली असेल. का? कारण इथे फक्त चार ॲरोज आहेत, पण बाकीची जी फर्स्ट डायग्राम असेल, थर्ड डायग्राम असेल, फोर्थ डायग्राम असेल, सोबत फिफ्थ डायग्राम असेल, त्यांच्यामध्ये किती ॲरोज आहेत तर फाय ॲरोज आहेत, बरोबर आहे का? म्हणून इथे ऑप्शन कुठला राईट असेल तर बी ऑप्शन हा राईट असेल. जान्हवी, वैष्णवी, पाच कसं येईल? चुकला आन्सर, असू द्या. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहू. Choose the figure which is different from the rest of the figures. चला हा क्वेश्चन सॉल्व्ह करा. आता इथे या गोष्टी बघा, हा जो आहे, सॉरी, आता याला काय म्हणता येईल, असा जो आहे कोन म्हणता येईल, तर हा कोन सगळ्यामध्ये सेम आहे पहा, असा फक्त डिफरंट काय आहे आता याच्यामध्ये, या ज्या लाईन्स आहेत त्या डिफरन्स आहेत, राईट आहेत. बाकीचं तर सगळ्यामध्ये सेम आहे. हा जो आहे तो सगळ्यामध्ये सेम आहे. पहा जर फर्स्ट मध्ये पाहिलं, हा एल इकडे डायरेक्शन करतोय आणि हा इकडे करतोय, बरोबर आहे. हा परत अपोजिट आहेत म्हणजे डायरेक्शन दोघांचे पण. परत हा एल इकडे करतोय आणि हा एल इकडे करतोय, इथे पण अपोजिट डायरेक्शन आहे. इथे पहा, इथे इकडे करतोय आणि हा इकडे करतोय तोंड, इथे पण अपोजिट डायरेक्शनला आहे. परत इथे इकडे करतोय आणि हा पण इकडे करतोय, म्हणजे सेम डायरेक्शनला पहा बघताय, आणि हा इकडे बघतोय आणि हा इकडे, म्हणजे हा पण काय झाला अपोजिट डायरेक्शन. पण पहा फक्त ऑप्शन जो म्हणजे डायग्राम जी फोर्थ नंबरची आहे ती फक्त सेम डायरेक्शन मध्ये आहे ते दोन एल, म्हणून इथे ऑप्शन कुठला असेल राईट, तर डी ऑप्शन हा करेक्ट असेल. राईट आहे जान्हवी आन्सर, राईट आन्सर. चला आता नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा. चला, choose the figure which is different from the rest of the figures. Vaishnavi तुमचं पण राईट होता आन्सर. चला आता नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा.
बघा नेक्स्ट पिक्चर मध्ये काय म्हटलंय पहा, एक डॉट आहे आणि नंतर लाईन आहे, राईट आहे. इथे काय लाईन आहे नंतर डॉट आहे. पहा इथे डॉट आहे, आधी डॉट आहे नंतर लाईन आहे. इथे काय आहे, आधी लाईन आहे नंतर डॉट आहे. इथे आधी डॉट आहे नंतर लाईन आहे. ओके, इथे काय आधी डॉट आहे नंतर लाईन आहे. परत इथे आधी डॉट आहे आणि नंतर लाईन आहे, बरोबर आहे. पहा फिफ्थ मध्ये आधी डॉट आहे नंतर लाईन आहे. फोर्थ मध्ये पण तसंच आहे, थर्ड मध्ये पण तसंच आहे. सेकंड मध्ये आधी लाईन आहे आणि नंतर डॉट आहे, आणि फर्स्ट मध्ये आधी डॉट आहे आणि नंतर लाईन आहे. फक्त म्हणून इथे काय, फक्त सेकंड ऑप्शन मध्ये कसं आहे तर आधी लाईन आहे आणि नंतर डॉट आहे. समजलं का? आधी लाईन आहे नंतर डॉट येतोय, म्हणून इथे वेगळी डायग्राम कुठली असेल ती म्हणजे ऑप्शन बी, म्हणजे सेकंड डायग्राम असेल ती वेगळी असेल. म्हणून इथे करेक्ट ऑप्शन कुठला असेल तर ऑप्शन बी हा करेक्ट असेल. समजलं का? राईट आहे जान्हवी, राईट आन्सर. वैष्णवी तुमचं देखील राईट आन्सर. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पहा आता हा व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे, हा सॉल्व्ह करा. आता जर पहिल्या डायग्राम मध्ये पाहिलं आपण तर सगळ्यात आउटर साइडला कुठ काय आहे, चार साइड साइड आहेत. सगळ्यात आउटर साइडला स्क्वेअर आहे म्हणजे त्याला, आणि साइड किती आहेत तर चार. त्याच्यानंतर पाच साइड म्हणजे पेंटागॉन आहे, नंतर सहा साइड झाल्यात, बरोबर आहे. परत नेक्स्ट मध्ये सहा आहेत, नंतर पाच आहेत, नंतर चार आहेत, परत इथे तीन आहेत, पाच आहेत, नंतर चार आहेत, इथे पाच आहेत, चार आहेत आणि तीन आहेत, परत इथे तीन आहे, चार आहे, नंतर पाच आहे. पहा हा याला कुठली सिक्वेन्स असेंडिंग ऑर्डर आहे, असेंडिंग ऑर्डर आहे, चढता क्रम आहे. इथे उतरता क्रम आहे, इथे मिक्स आहे, चढता पण नाही आणि उतरता पण नाही आहे, बरोबर आहे. इथे उतरता आहे, डिसेंडिंग ऑर्डर आहे, आणि इथे पाच चढता क्रम आहे. पहा फर्स्ट मध्ये पाहिलं, सेकंड मध्ये पाहिलं आपण, परत फोर्थ मध्ये पाहिलं आणि फिफ्थ डायग्राम मध्ये पाहिलं तर एक कुठली तरी सिरीज, एक कुठला तरी ऑर्डर फॉलो केलाय त्यांनी, असेंडिंग असो का डिसेंडिंग असो, पण एक कुठला तरी ऑर्डर फॉलो केलाय. पण जो थर्ड ऑप्शन मध्ये आहे त्यांनी कुठलाही ऑर्डर फॉलो केला नाहीये, म्हणून हा कुठला हा जो आहे थर्ड डायग्राम आहे ती वेगळ्यामध्ये वेगळ्या वेगळं होईल बाकीच्या डायग्राम पेक्षा, म्हणून इथे करेक्ट ऑप्शन कुठला असेल तर सी ऑप्शन असेल. समजलं का? ओके चल विद्यार्थी मित्रांनो, आता व्हिडिओ इथेच थांबूया. काही डाऊट असेल तर मला विचारा. क्वेश्चन संपले आहेत आणि उद्याचं लेक्चर नऊ वाजता आपण नियरली घेऊ, आणि जर नऊ वाजता नसेल तर ऍटलिस्ट साडे नऊला तरी घेऊ. आणि लेक्चरचे अपडेट मी ग्रुपवरती तुम्हाला कर करेल. ओके, लेक्चरचे अपडेट मी व्हिडिओमध्ये तुम्हाला, सॉरी ग्रुपवरती तुम्हाला अपडेट देईल सगळे. चला आता व्हिडिओ इथेच थांबूया. काही डाऊट्स असेल तर मला चला पटकन विचारा, आणि नसतील तर एंड करूया लेक्चर. आणि आता उद्या उद्याच्या दिवशी आपण न्यू टॉपिक स्टार्ट करणार आहोत. ओके ओके चला आता व्हिडिओ इथेच थांबूया. काही डाऊट्स असेल तर मला कमेंट थ्रू करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you, have a nice day, bye.